ही बघितला का, ही ना आपला गहू आहे आणि गव्हावरती ना पाणी द्यायला याच्यामुळे मी नको म्हणत होती, कारण पाणी दिलं की गव्हाच्या मुळ्या सगळ्या मोकळ्या होते तर आणि वारं आलं की गहू असा झोपतो खाली पडून जातो. तर तसंच झालंय बघा, ह्या साईडला ना सगळं गहू पडला या. तर आता गव्हावरती पाणी चालू आहे, याच्या अगोदर पण एक पाणी दिलेलं आणि त्याच्यावरती ना ही गहू असा पडून गेला बघा. बघितलं का कसा गहू पडलाय सगळा. ही बघा, ही पाणी चालू आहे बघा, इथं पाणी आलेलं आहे, म्हणजे ही भरलेले दारे इकडच्या साईडला चालू आहे पाणी. निम्मा गहू झालाय भिजवून आणि ही कसा पडून गेलाय बघितलं का. ह्या साईडला बघा किती गहू पडलाय, त्या साईडने अजिबात पडला नाही, पण ह्या साईडने सगळा गहू पडलाय बघा. किती नुकसान झाली ह्या गव्हाची, काय करायचं ह्याला. हे बघा इथं अजून काय ह्या दा साऱ्यात पाणी काय आलेलं नाही, तिकडंच भिजवलेले. ह्या साऱ्या दारं मोडून मी आले आज, मी ना इकडं दाऱ्यावरती बघा. हे बघितलं का, इथं पूर्ण दोन वापा असं पडून गेले. तर कसं करायचं. शेवग्याच्या शेंगा काय काढल्या नाही तर जागेवरतीच निबार झाले, त्याचं बी होत्या, बी लावायला होत्या. चांगला गावरान शेवगा आहे त्याच्यामुळे ठेवले. तर तर कसं करायचं, याच्यामुळे ह्या गव्हाला पाणी द्यायला नको वाटत होतं, पण गहू आता हे बी भरायला लागलं होतं, त्याच्यामुळं गव्हाला पाणी देणं पण गरजेचं होतं बघा. म्हणून पाणी दिलं. वाऱ्याच्या भेणं भेणं किती दिवस ठेवायचा, असा वाळायचा गहू निबार होऊन ती पाण्या वाचून वाळून जायचा, म्हणून गव्हाला पाणी देऊन घेतलं बघा. तर ही गहू असा पडून गेला आणि आता आज अजून पाणी चालू आहे, ही शेवटचं पाणी गव्हाला, इथून पुढं मग डायरेक्ट गहू काढून टाकायचा. आता याला पाणी नाही काय नाही, आणि मग काय असेल ते या रानात करायचंय. तर कसा पडलाय गहू बघितलं का, किती किती नुकसान झाली, काय करायचं. याला कापून जरी काढला तरी पण त्याच्या कुड्या खाली जमिनीला ह्या पाण्यात मातीत गेलेल्या सगळ्या अशा नाही का खराब होऊन जाणार त्या कुड्या. कसला भारी गहू आलाय पण किती पडला या, किती मोठे नुकसान, काय करायचं. इतकं मेहनत कष्ट केलेली, लहानाचा मोठा केलेला असा पडून जायचा, खराब व्हायचा म्हणल्यावरती काय कमी. ह्या साईडने ना एक ठिक्क होईल ना तेवढा गहू पडलाय बघा एका ठिक्याचा. इलाज नाही आता, निसर्गाच्या पुढं आपण काय करू शकतोय नाही का. आपलं काम जेवढं कष्ट करायचं, जेवढी निगा राखायची, जेवढं व्यवस्थित ठेवायचं तेवढं तर आपण करतोय, पण शेवटी आता जे असं नशिबात तसं. तर चला काय नाही म्हणलं, आज माझ्याकडं दार येतं, मी हाय आपलं रानात इथं गव्हावरती पाणी चालू आहे.
आणि म्हणलं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की नाही का जर पाणी दिलं तर गहू पडणार आहे, त्या भीतीने आम्ही पाणी देणार. ही वातावरण व्यवस्थित नाही, वारं सुटते सारखं, वारं आलं की गहू पडतो. पाणी दिल्यावरती नाही का त्याच्या मुळ्या मोकळ्या होतात ना एकदम, मग गहू पडतो. त्याच्यामुळं काय मी पाणी आम्ही दिलं नव्हतं, पण किती दिवस ठेवायचं म्हणून पाणी द्यायला घेतलं तर बघा खालच्या साईडचं सगळं एकदम असा लोळून गेला, गहू पडून गेला. अवघड आहे, इतकं कष्ट केलेलं, इतकी मेहनत केलेली, निम्मी अर्धी वायाला जाते, निम्मी अर्धी पदरात पडती. आणि ह्या साईडला बघा आता ना मी वांगी लावलेली ना, त्या वांग्यांना मस्त अशी छोटी छोटी वांगी आल्यात, लय भारी आल्यात, ती पण दाखवते तुम्हाला. इकडे बघा सगळा गहू ह्या साईडला आले मी, आणि गहू पडलेला मी त्या साईडचा दाखवलेला, ह्या साईडचा नाही पडलेला बघा. ह्या साईडचा थोडा थोडा पडला, हे असा जास्त काय नाही पडलेला, त्या साईडचा सगळा पडलाय. बघितलं का? इकडं आपलं घर आहे आणि इथं वांगे आल्यात बघा वांग्याला. ही बघा मस्त असं हे फुल आले, फुल आहे. तुम्ही म्हणताना वांग म्हणते आणि फुल दाखवते बाई. ही बघा वांग, ही कळ्या फुलं आणि ही वांग कस काय भारी आलंय, कसलं काटेरी वांग आलंय. आणि हे आपण वांग्याच्या झाडाला आलंय बघा. कुठं गेलं, कुठं लपून बसलं काय, सापडं नाही. हा सापडलं एकदम बुडात आहे. आणि त्या पण वांग्याच्या झाडाला आलंय, दिसतंय का इथून? दिसतंय बघा. आता बाजारला जायची गरज नाही, वांगी विकत आणायची गरज नाही. बघितलं का? तिथं घर आहे, घरनं पळू पळू यायचं रानात आणि वांगी तोडून न्यायची वाट्यात. वाट्यात म्हणजे असं हे असतं ना, ओढणीचा वाटा किंवा साडी घातल्यावरती पदर असतो, त्या पदरात अशी तोडून न्यायची. तर मस्त असं वांगी पण आलेत. आणि घरी कांदा लसूण सगळं आहे, अजून काय काय लावायचं आहे. तर म्हणलं जे ऊस लावलाय ना आपण, त्या ऊसात नाही का जरा काय म्हणते त्याला, भेंडी, मिरची, गवार आणि पालक, शापा ही भाज्या लावून टाकावत म्हणलं थोड्या थोड्या नाही का. आता उन्हाळा दिवस आला, उन्हाळ्या दिवसात माळवं लय महाग होतेत नाही का, त्याला मेहनत पण तशीच घ्यावी लागते. पाणी द्यायचं, उन्हाळ्यात पाणी नसतं जास्त, पाणी द्यायचं, नंतर न त्याची निगा राखायची उन्हातानाची, सगळं जिथल्या तिथं करायचं. त्याच्यामुळं माळवं लय महागा असतात, म्हणून म्हणलं आपलं बाजारला जायलाच नको, आपलं घरच्या घरी सगळं करावा.
तर बघू, वांगी तर झाली तयार, कांदा लसूण पण आहे. आता थोडं थोडं मी काय लावलं आहे अजून, घेवडा लावला आहे, दोडका लावला आहे आणि अजून काहीतरी बी लावलेत बघा, ते उगून आलेत चांगलं घराकडे ते. आणि बाकीचं सगळं जेवढं आता मी बोलले ना ते सगळं इकडं लावायचं आहे ऊसात. म्हणजे आपण जी लागण केली आहे ना त्याच्यात ती आता चांगली मस्त अशी उगून आले. पण त्याच्या तांबड्या पानाची भाजी ना साऱ्या गच्च भरलेत बघा, एकदम गच्च. काय काहींना खायला भेटत नाही आणि आमच्या इकडं आम्ही उपटून टाकून देतो या, विकायला कोण जाणार. आणि जर ती मोठी करायची आणि विकायची म्हणलं ना तरी उसाला मग अडचण होते ना, मग नीट यायचं नाही, त्याच्यामुळे ती सगळी खुरपून काढायची आणि त्याच्यात माळवं मग साईडनी थोडं थोडं लावायचं. आणि भुईमुग पण लावायचा विचार चालला आहे, म्हणजे शेंगा लावत म्हणलं थोड्या खायापुरत्या वाल्या शेंगा. तर चला आता दार एकदम तिकडं कडेला गेलं असन, पाणी जास्त व्हायच्या अगोदर मी दारं मोडून घेते. इथं बघा, इथं पाणी चालू आहे. हिथला सुद्धा गहू कसा कल्लाय बघितलं का? ही गहू एकदम असा उभा राहायला पाहिजे. ही कसा पडला, ही कसा कलून गेला, ही कसल्या भारी कुड्या आणि कसला भारी गहू आहे. पण अशी नास व्हायची म्हणल्यावर कसं काय करायचं, अवघड आहे. इथं पाणी चालू आहे ना त्याच्यामुळे हे सगळं काय नाही खरं. हे बघा, ह्या कुड्या वाळायला लागले तर मस्त अशा काय काय वल्या इथं. अजून ही पुढच्या आठवड्यात सगळा गहू वाळलेला दिसणार आहे तुम्हाला. कसं काय अवघड आहे बाबा, असे नुकसान व्हायचे म्हणलं. हे नंतर नाही ना गहू काढल्यावरती ह्याच्यातली एक ना एक कुडी मला इचून काढावं लागणार आहे. हे बघितलं का कसं पडलं या, याच्यातली एक ना एक कुडी सगळी इचून काढावं लागणार आहे, कारण कुड्या पण अशा भरदार आणि मोठ्या मोठ्या आहेत, अशाच ठेवून नाही जमणार ह्याला. तर बघू चला, दार मोडून घेते मी. आले ह्या साईडला, इथं बघा ही खोर आहे आणि ह्या साईडला पाणी चालू आहे. इथं ह्या साऱ्यात पाणी चालू आहे बघा. मी मगाशी तिकडच्या साईडला होती, तिकडून तुम्हाला बोलत बोलत इकडून अशीच इथं आली. आणि इथं आता दार मोडावं लागेल. मगाशी मी दार मोडलेलं बघा कसं मस्त असं. आता हे सारा भरला असन, ह्या साऱ्या दार मोडायचं आणि मग घराकडे जायचं आणि पाणी भरून घ्यायचं. तवर येते दाजी. तर चला मी घेते आता दारं मोडून.